आयएमएच्या महाराष्ट्र राज्य उपाध्यक्षपदी लातूरचे ख्यातनाम स्त्रीरोग व वंध्यत्व निवारण तज्ज्ञ डॉक्टर कल्याण बरमदे यांची दोन हजार पंचवीस सव्वीस साठी बिनविरोध निवड झाली आहे. सोलापूर येथे झालेल्या आयएमएच्या नूतन पदाधिकाऱ्यांच्या पदग्रहण सोहळ्यात ही घोषणा करण्यात आली. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे उपस्थित होते. तसेच सन्माननीय अतिथी म्हणून मुंबईच्या जे जे हॉस्पिटलचे माजी डीन डॉक्टर सुधीर नणंदकर, आयएमएचे राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर होजी कपाडिया, राष्ट्रीय सहसचिव डॉक्टर वसंत लुंगे, तसेच आयएमए महाराष्ट्राचे मावळते अध्यक्ष डॉक्टर संतोष कदम उपस्थित होते. नूतन अध्यक्ष म्हणून डॉक्टर संतोष कुलकर्णी आणि उपाध्यक्ष म्हणून डॉक्टर कल्याण बरमदे यांनी पदभार स्वीकारला. मास्टाकॉन दोन हजार पंचवीस या राज्यस्तरीय अधिवेशनात डॉक्टर बरमदे यांच्या निवडीची घोषणा होताच उपस्थित मान्यवरांनी त्यांचे मनापासून स्वागत केले. निवडीनंतर प्रतिक्रिया देताना त्यांनी सर्व डॉक्टर एकत्र राहणे आणि संघटितपणे कार्य करणे अत्यंत महत्त्वाचे असल्याचे सांगितले. आयएमए तर्फे दरवर्षी दिवंगत लोकनेते विलासराव देशमुख यांच्या स्मृतिदिनी आयोजित महाआरोग्य शिबिर, शाळा, महाविद्यालयांमधील पौगंडावस्था मार्गदर्शन कार्यक्रम, तसेच स्त्रियांसाठी पॅप स्मेअर चाचणी अशा आरोग्य उपक्रमांना अधिक गती देण्याचा त्यांनी संकल्प व्यक्त केला. डॉक्टर कल्याण बरमदे यांच्या या निवडीबद्दल वैद्यकीय क्षेत्रातील मान्यवरांकडून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.